नमस्कार मंडळी, जय भीम सर्वांना, गुड मॉर्निंग. तर 10 वाजलेत, तर मी आली दुकानात. हे बघा, काल किती ब्लाऊज कट केले, 6, 7, 8, 8 ब्लाऊज कट करून ठेवले होते काल. आज हे सगळे कट केलेले ब्लाऊज शिवून घ्यायचे, सगळे शिवायचे आहेत, मला द्यायचे शनिवारी, हो शनिवारी द्यायचे सगळे ब्लाऊज जेवढे आहेत का. एकाच लेडीचे 8 ब्लाऊज आहेत आणि एकाचे 2, 4 असे आहेत ब्लाऊज. तर हे बघा साड्या. आज तर गुरुवार आहे, साहेबाला सुट्टी आहे, आता त्याच्याकडून त्याला साड्या करायचे. 12 फॉल धुवून टाकलेले आहेत, लागा कामाला. तर चाललंय इकडं काम. ओ पटापटा फॉल हे करा, नाही ते इस्त्री करायची का? इस्त्री आहे ना हे दुकानात, का नेली घरी? घरी नेली का? तर चला, लय काम आहे तुम्हाला आज दिवसभर, कुठंच नाही जायचं, तेवढ्या साड्या करायच्या पटापटा. साहेब सुट्टी आहे सुट्टी. <laughs> चला आवरा पटापटा. ऐ इस्त्री केली असते पण इस्त्री नाही, घरी घरी नेली वाटतंय. हे बघा सगळे ब्लाऊज वगैरे काढून ठेवलेत, एवढे फॉल घड्या वगैरे घालून ठेवले. आता इस्त्री तर नाहीये, तेच तसे करतात ते हाताने. एवढं मोठा घेता का? तर आम्ही आलो सुपर बाजारमध्ये किराणा घ्यायला. तर काय काय घेतलं हे बघा, पर्स घेतली. कोणतं कोलगेट घेता? याच्यावर एक ब्रश फ्री वाटतं.
हे 150 आहे.
आणि हे
दोन दोन आहेत त्याच्यामध्ये आणि एक ब्रश.
हा का? एवढं कुठं, तेच घ्या ना.
हे 150 रुपयाचं आहे. हे हे
ते वाला का? आणि हे वाला
हे 200 काहीतरी आहे.
छोटं वालाच घ्या ना. चलो चलो.
काहीतरी घ्या.
घ्यायले ना, बघू तरी.
ते टाक, नंतर ठेवायचं नाही.
भांड्याचं लिक्विड इथं नाही ना? काय भांड्याचं लिक्विड सरळ समोर जावा आणि इकडे
एक पाऊनच घे. निळ निळ निळ.
बस झालं. तर बघू शकता, पाऊस चालू आहे रांजणगावमध्ये. बराच वेळ झाला पाऊस चालू आहे. तुमच्या इकडे आहे का पाऊस? आमच्या इकडे तर बघा. तुला घेऊ का? तुला घेऊ? तर आज गुरुवार आहे, पाऊस नाहीये. आपलं पाऊसच म्हणते, लाईट नाहीये गुरुवारची. आपल्याकडे इन्व्हर्टर आहे, टेन्शन नाही घ्यायचंय. बघा, लाईट नाहीये, काय करणार? साहेब घरी गेले, गोदडे धुतले होते ते काढायला, पाऊस येईल म्हणून बसले तिकडेच अडकून. म्हणलं झाल्या असत्या साड्या, एवढ्या साड्या राहिल्यात, काय माहिती कधी येतात की. तर हे बघा, ब्लाऊज झालाय. हे ना याचा इतका वेगळा पॅटर्न होतो ना, मग ते थोडंसं असं काहीतरी डिझाईन करावं लागलंय. ही लेस वेगळी लावली, नंतर ही डिझाईन वेगळी लावली. लेस म्हणजे लेस वेगळं होतं, म्हणून म्हणलं मग आता काहीतरी डोकं लावावं लागेल ना. तर आता झालंय. बाही पण जोडायची, बाहीला अशी डिझाईन आहे. कशी खरंच ना रेडीमेड ना वेगळी डिझाईन येते बरं का. शिवायला पण तकलीफ आणि जाडाजोड पण लय करावं लागतंय. तर बघा साड्या साड्या साड्या. तर बघा आत्ता आल्यात हे चार साड्या. चार साड्या आल्या, पिको फॉल करायचे. बघा फॉल वाळू घातलेत हे बघा. तर साहेब जरा गेले बाहेर, तरी पण एवढ्या केल्यात आज बापू. हे बघा, आम्ही गेलो होतो सुपर बाजारला, तर थोडासा किराणा आणलाय, तर तिकडेच थोडासा टाइमपास झालाय थोडा वेळ.
बघा, भारी भारी साड्या आहेत. आजच 10-12 आले असतील आज साड्या शिवायला. आणि बघा चालले आता वाईट हा ब्लाऊज शिवलाय, तरी किती ब्लाऊज शिवलेत, 2 3 4, आता हा पाचवा चाललाय. नाही झाले असते थोडे जास्त, पण कसं बाहेर गेलते ना. तर हे बघा मी पर्स आणली मस्तपैकी बरं का सुपर बाजारमधून. तर कशी आहे नक्की सांगा कमेंटमध्ये, केवढ्याची असेल. मा 300 रुपयाची पर्स आहे एवढी एवढी. हा मग <laughs> साड्या साड्या आता साड्याला हात शिलाई पण करायची. तर 9:30 वाजले तरी पण आम्ही अजून दुकानातच आहे. चालले माझं ब्लाऊज शिवणं. इकडे चालले पिको फॉल, भाजीला पण आणले, किराणा पण आहे इथंच. अजून 2 साड्या राहिल्यात पिको फॉल करायच्या. तीन, 2 नाही 3 राहिल्यात. 3 पिको फॉल साड्या झाल्या, सुट्टी नाही. ओके, उद्या एवढ्या साड्या हात शिलाई करायच्या. बापू लवकरच यावं लागणार आहे 7लाच. बापू साड्या साड्या, ब्लाऊजच ब्लाऊज. तर 8 ब्लाऊज झालेले आहेत माझे शिवून. आता जायचं घरी. आता 10 वाजले, 10. इथून जाऊन स्वयंपाक करायचा. आणि माझी न्यू पर्स खूप छान आहे, कपडा पण छान आहे. आम्ही सुपर बाजारमधून आणलेली आहे. आता भाजीला वगैरे सगळं आणून ठेवलेले आहे. आता एवढं सामान घेऊन जायचंय मला. बघा साड्या किती पडल्यात, हात शिलाई करायच्या आता उद्या सगळ्या. सगळ्या भाजीला काकडी वगैरे सगळं आणले. आणि लायटर, चाकू, लायटर, चाकू आणि हा बॉल पण आणलाय 10 रुपयाला. जरा किराणा दुकानापेक्षा तिथं आहेच, म्हणजे 5-6 रुपयाचा फरक आहे प्रत्येक गोष्टीमागे. बडीशोप पण आणलीच. लायटर मस्त आहे पण 110 रुपयाचे. माझं ना खराब झालं होतं. आणि एवढंच का सुपर बाजारमध्ये ना सगळं भेटतात वस्तू तिथल्या तिथं सगळ्या. किराणामध्ये कसं <coughs> फक्त किराणाच भेटतो, सुपर बाजारमध्ये ना सगळ्या वस्तू भेटतात.
काय होतंय? आ, काय होतंय? आ, अगं काय नाही, काय लायटर आणलं. आमचं लायटर खराब झालं ग. आ, चला आता जायचं घरी. चलो आप.